शुभ सकाळ. तर वाजलेले आहे सहा. आले कामावर आणि आज आले रिक्षाने. बसची वाट पाहण्यात म्हणलं काही उपयोग नाही आहे, बस येते उशिरा, बसचं काही टायमिंग नाही आहे, त्याच्यामुळं मग आले रिक्षाने. आता कालपासून एक नवीन काम बघितलं आहे ना, तर त्याच्यामुळं म्हटलं मग लवकर जावं आपलं, मग पुढच्या कामाला उशीर नको. तर चालले होते तोपर्यंत ॲडजस्ट तोपर्यंत करायचं, नंतर चढ बघताची येईन. हे लाईटी वगैरे अजून लागलेल्या आहेत. आज काय सहा वाजलेले आहेत आणि वातावरण मस्त आहे सकाळचं थंड. सहा वाजलेले आहेत आणि पावसाचं वातावरण काय आज नाही आहे, पण काही सांगता येत नाही पावसाचं. तर मस्तपैकी असं वातावरण आहे. तर चालले, इथे अंधार आहे अजून थोडासा, इथे लाईट बंद झालेली आहे. आहे ना, असं वाटतं इथंच बसावं, आणि बसावं तर कामं कोण करील मग, असं आहे ना. चला जाते आता, घेते काम करून. आणि मस्तपैकी आता रोज तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईल मी, रोज दोन तरी टाकतच जाईल. तर चला मी आता एंट्री करते, आले जवळ. आता एंट्री केली, आता लिफ्टचं बटन दाबलं, आता येते लिफ्ट खाली आली. तर चला बरं झालं खालीच होती लिफ्ट, आली. आता जाते पाच माळ्यावर.
Doors closing.
आहे ग, रिक्षातून उतरल्यावर धावत पळत आलं तर
Going up.
दम लागतो. केस धुतलेत आज, तेल लावलं होतं रात्री, ओलेच केस आहेत, केस विंचरले नाही काही नाही, असेच झटकले आणि असेच आले बांधून. तर चला आले, उतरते आता इथं.
Level five. Doors opening.
तर चला घेते पटापटा काम करून, आता बोलते नंतर.